D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकमध्ये E V द्वारे कचरा संकलनातून सेंद्रिय खत निर्मिती प्रकल्प सुरू. महिला बचत गटांच्या हाती सहा इलेक्ट्रिक वाहने सुपूर्द. निर्माल्य संकलनातून शून्य उत्सर्जनाचा नवा उपक्रम. दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान आणि संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम यांच्या सहकार्यानं नाशिक महानगरपालिकेत सेंद्रिय खत निर्मिती प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत U N D P कडून नाशिक महापालिकेला सहा कचरा वाहक इलेक्ट्रिक वाहनं उपलब्ध करून देण्यात आले. या वाहनांचा वापर महिला बचत गट, वस्तीस्तर संघद्वारे करण्यात येणार आहे. शहरातील मंदिरांमधून निर्माल्य संकलित करून त्यावर प्रक्रिया करून सेंद्रिय खत तयार केलं जाईल. तयार खत बाजारात विक्रीसाठी उपलब्ध करून महिलांना आर्थिक आद हातभार लावण्यासोबतच कचऱ्याचं शून्य उत्सर्जन साध्य करण्याचा हेतू आहे. काल तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर यांच्या हस्ते सहा क्षेत्रनिहाय महिला बचत गटांना इलेक्ट्रिक वाहनं हस्तांतरित करण्यात आली. या कार्यक्रमाला उपायुक्त सुवर्णा दखणे, उपायुक्त अजित निकत, घनकचरा विभाग, एन यू एल एम कर्मचारी तसेच महिला बचत गट सदस्य उपस्थित होते. Bureau report, D N A news, Nashik.